नमस्कार, मी विजय काळुंके. मी काल वाळूज एमआयडीसीमध्ये गुन्हा दाखल केला जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात, कारण त्यांनी काल नऊ वाजून पाच मिनिटं वाजता असं ट्विट केलं होतं की जे शासनाने जो काही आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत तर त्यांना जो निधी देत होता मदत म्हणून एक लाख रुपये दोन हजार चो तेवीस साली त्यांनी नोव्हेंबरमध्ये मंजूर केला होता. तर जितेंद्र आव्हाड यांचं असं म्हणणं आहे की शासनाने हा निधी बंद करून हा पूर्ण निधी लेक लाडकी योजनेकडे वळवला आहे. म्हणजे हा खोटा नेरेटिव्ह पसरवण्याचं त्यांचं काम चालू आहे. पण मी खात्री करण्यासाठी जेव्हा काल परिपत्रक जेव्हा शासनाचं बघितलं तर शासनाने विभाग आयुक्त आणि विभाग आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना असे निर्देश दिले की हा पूर्ण निधी जे आत्महत्याग्रस्त जे वारस आहेत त्यांना हा निधी पोहोच करावा आणि शासनाने हा निधी विभाग आयुक्तांकडे दिलेला सुद्धा आहे. तर माझं म्हणणं जितेंद्र आव्हाड असंच आहे की तुम्ही हा खोटा नेरेटिव्ह पसरू नये, जेणेकरून खोटे आंदोलन उभं राहतील. त्या खोट्या आंदोलनामध्ये जे महिला असतील, युवक तरुण असतील, आमच्यासारखे युवा तरुणांचं नुकसान होईल खोटे आंदोलन करून, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, त्यावेळेस तुम्ही घरात बसणार. म्हणून सांगतो, तुम्ही असं खोटे नेरेटिव्ह पसरू नका, जेणेकरून तुमची राजकीय पोळी शेकली जाईल आणि महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून तुम्ही हे राजकीय पोळी शेकणं बंद करावे. आणि मी एक असं सांगू शकतो सांगू इच्छितो की ज्या जसं जसं द्रौपदी मुर्मूंनी विधान भवनामध्ये सं उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार दिला, त्या प्रकारे मी स्वयंघोषित जाणत्या राजाला सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा एक घरात असा कार्यक्रम ठेवा आणि बालिशरत्न पुरस्कार वितरण करावे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम जे बालिशरत्न पुरस्कार जे कोणाला भेटो ते जितेंद्र आव्हाड द्यावा, मी त्यांना अशी विनंती करतो.